नमस्कार, Mind Light मीडियामध्ये आपलं स्वागत. बागवान समाजाच्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला उत्स्फूर्त पाठिंबा. आगामी देगलूर नगरपरिषद निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला महत्त्वाचा बूस्टर मिळाला आहे. स्थानिक बागवान समाजानं पक्षाला पाठिंबा जाहीर करत निवडणुकीत ठामपणे उभं राहण्याची घोषणा केली. या निर्णयामुळे राजकीय समीकरणात महत्त्वपूर्ण बदल होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या प्रसंगी बागवान समाजातील प्रमुख मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंब्याची घोषणा केली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते लक्ष्मीकांत पद्दमवार, माजी उपनगराध्यक्ष बालाजीराव टेकाळे, वलीसेठ बागवान, अशुभाई, कलीमभाई, उस्मानभाई यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती होती. समाजातील या निर्णयाला समर्थन देण्यात येतं. बागवान समाजाची स्थानिक पातळीवरील मजबूत संघटन क्षमता, मतदारसंघातील प्रभाव आणि सातत्यानं सामाजिक कार्यात असलेली सक्रियता लक्षात घेता या पाठिंब्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला आगामी निवडणुकीत मोठा लाभ होणार असा विश्वास पक्षातील कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे. संवाद, विश्वास आणि विकासाचा निर्धार या तीन आधारस्तंभावर हा पाठिंबा उभा असल्याचं मान्यवरांनी स्पष्ट केलं. या निर्णयामुळे देगलूरमध्ये निवडणुकीचं वातावरण रंगतदार आणि चुरशीचं झालं आहे. मिलिंद वाघमारेसह मी गोविंद आंभोरे, Mind Light media.